श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला आहेत आणि यातून आपल्याला शिकायला मिळतं स्वामींनी आपल्या अनुभवातून प्रत्येकाला शिकवण दिली आहे असे आपण म्हणू शकतो ही अशीच एक स्वामींची घटना आहे जी आपल्यासाठी प्रेरक ठरते श्री स्वामी समर्थ जोडप्पांच्या मुलांबरोबर खेळत होते स्वामी म्हणतात जिंकायचं असेल तर नेम अचूक पाहिजे लक्ष केंद्रित करावं लागतं खेळ म्हटलं तर गोगाट तर होणारच चोडप्पांची सासू पारायण करत असते तिला त्रास होतो चोडप्पांची पत्नी स्वामींना थोड्या चिडक्या स्वरात निदान थोड्या वेळापर्यंत तरी शांतता राखा असं म्हणते स्वामी मान्य करतात पण समज देतात पारायण करताना खेळाचा आवाज एकूतरी गोष्ट करताना एकाग्रता हवी देवाचे नाव घेताना तर ती उच्च पातळीची हवी चोळप्पा आपल्या एक स्नेहजनक वामनराव बडोदेकर यांना स्वामी दर्शनाला आणतो वामनबुवा स्वामींना पाहतच राहतात एका मुलाला भूक लागली म्हणून स्वामी आतून नैवेद्याचे अन्न आणून घास भरवतात नैवेद्याचे अन्न आणताना चोडप्पाची सासू विरोध करते पण स्वामी दुमानत नाही स्वामी सांगतात पोथी नुसती वाचू नका आचरणात आणा अंधश्रद्धा सोवळं ओवड यांच्या जास्त नादी लागू नका चोडप्पांची पत्नी आणि सासू चोडप्पांजवळ तक्रार करतात पण चोडप्पा काही ऐकत नाही तिकडे शास्त्री बुवा वामन बुवांना स्वामी बद्दल घालून पाडून बोलतात मग ते वामन बुवाला घेऊन आपल्या घरी गुरु घोलपस्वामी कडे जातात गोलप स्वामी मुठभर मातीला सोन्याच्या नाण्यात बदलून चमत्कार दाखवतात वामन बुवा चमत्काराला दुमानत नाही उलट ते स्वामींना आपल्या गुरु स्वामी समर्थांबद्दल सांगतात स्वामी सोन्याचं लालूच देऊन आपलं शिष्य करू असं पाहतात वामन बुवा आणि स्वामी यांच्यात वादविवाद होतो जाता जाता वामन बुवा सांगून जातात की माझे गुरु येईल तुमची परीक्षा पाहायला तिकडे शास्त्री बुवा घोलप स्वामीकडे दगड घेऊन यांचं सोनं करा अशी विनंती करतात अर्ध सोनं आम्ही घेऊ अशा अटीवर घोलपस्वामी आपले प्रयत्न सुरू करतात पण काय काहीही केल्या त्यांना यश मिळत नाही त्यांना वाटत की वामन बुवांनी आपली विद्या हिरावली आहे म्हणून सूड घ्यायला घोलप स्वामी धर्मशाळेत जातात घोलप एक मोठा धोंडा घेऊन वामनबुवांवर टाकायला जातात पण काय त्यांना धोंडा टाकताच येत नाही आणि उलट तेच स्वतः पडून त्याच धोंड्याखाली चिरडले जातात धोंड्याच्या आवाजाने वामनबुवा जागे होतात त्यांना लगेचच सर्व प्रकरण कळते ते मनोमन स्वामींना आपले रक्षण केल्याबद्दल धन्यवाद देतात काही वेळांनी गोलब जागे होतात त्यांना स्वामींच्या समर्थांची प्रचिती येते ते शरणागती पत्कारून स्वामींना भेटतात स्वामी बोध करतात घोलप आपल्या सिद्धीचा उपयोग आपले प्रस्त वाढवायला करू नये असे आपले सामर्थ्य आणि शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणाकरता करावा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ